सर्वसामान्य जनतेचं खुलं प्रवास पुन्हा जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटल्या जे काही ते पुरावे देत आहेत आणि पुन्हा पुन्हा तेच एलिगेशन दिसतात षडयंत्र आहे टार्गेटेड आहे की काय सत्य आहे बघा जे काही नियम म्हणजे ने विधिमंडळाचे नियम पायदळी तुडवून त्यांनी जे काही तिथे स्टेटमेंट केल्या जे काही माझ्यावरती आरोप केले त्याचं जे काही खंडन करायचं आहे त्याच्यावरती माझी जी काही बाजू आहे ती मी अवलंबून मांडलेली आहे माननीय मुख्यमंत्री मोद्यांची त्याच भेट त्यांनी घेतलेली आहे राज्यपाल मोद्यांकडे काही दिवसांपूर्वी ते गेले होते कदाचित काही दिवसांनी ते माननीय राष्ट्रपती मोद्यांकडे देखील जातील आता मला वाटतं राज्यमंत्री म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे ज्या खात्यांची जबाबदारी आहे माझं काम हे माझं पूर्ण लक्ष ते माझ्या कामांकडे आहे हे काय करतायत हे कोणाला जाऊ भेटतायत ह्याकडे माझं बिलकुल लक्ष नाही अशा गोष्टींना माझं मी भी लक्ष विचलित करणार नाही माझ्यावरती जी जबाबदारी ती जबाबदारी पार पाडत राहील दुसरी गोष्ट माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे त्यांनी जे काही कागदपत्र दिले आहेत मला वाटतं खोटे आरोप करून मला बदनाम करण्यास जो काही त्यांचा प्रयत्न चाललेला आहे त्याची दुसरी बाजू ही माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन जी काही कागदपत्र आहेत ते कसं जे काही रामदास भाईने वक्तव्य देखील केलेलं आहे त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो आहे तो जबाबदार आहे त्याची जी काही कागदपत्र आहे ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आम्ही देऊ आणि मी पुन्हा एकदा सांगतोय अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्या राज्यपाल महोदयांना भेटू द्या किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्या माझं काम हे माझ्या माझं लक्ष हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल कल्याणची दुसरी गोरेगावची कार्यकर्ते जातात आणि कायदा हातात मारहाण किंवा टार्गेट करणार तुम्हाला इन्सिडेंट तुमच्याकडे पोहोचले असतात नाही मला वाटतं अशा पद्धतीने फक्त राजकारण करण्यासाठी जर का मारहाण होत असेल तर ती अजिबात सहन केली जाणार नाही कायदेशीर कारवाई ही त्यांच्यावरती केली जाईल जर का कोणी मराठीचा अपमान करत असेल तर आपण संबंधित पोलीस यंत्रणेकडे आपण जावं पोलीस विभागाकडे आपण तक्रार करावी पोलीस मध्ये आपण जाऊन तक्रार करावी त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू कायदा बुध हातात घ्यायची गरज नाही काही लोकांना फक्त राजकीय पोटून उठलेला आहे जाणून बुजून फक्त मराठी मतदारांना हे भासवण्यासाठी की बघा मराठीचा मसीहा फक्त आम्हीच आहोत हे भासवण्याकरता जे काही मराठी चालले आहेत ते नक्कीच चालणार नाहीत त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ऍट द रेट जीमेल डॉट कॉम